रामकृष्ण हरी मंडळी, बघा झालंय सारं काम बी मारलंय, निघाले आता रानात. म्हणलं चला बघावं काहीतरी रानातला उद्योग. आता जाते रानात गेल्यावर. आपल्या हे काय भोतांपाशी सावलीला बसलो होतो, लय ऊन पडले आज प्रमाणाच्या बाहेरच. मग लक्षात आलं माझ्या, म्हणलं सांगावा. त्या दिवशी मुरगास बनवताना थोडासा व्हिडिओ काढला, या मुरगासाविषयी माहिती सांगितली त्यांनी. आणि तो टाकायला काही वेळ बी भेटला नाही, म्हणजे टायमिंग बी नाही. म्हणलं आता हे ह्या ब्लॉगमध्ये टाकून देते थोडासा आहे माहिती आहे, बघा तुम्ही. कोण कोण नवीन असेल त्यांनी लाईक करा, सबस्क्रायबर करा. कुणाला आमचे व्हिडिओ आवडते त्यांनी कमेंट करा, कसे वाटते ते सांगा व्हिडिओ आमचे.
आपल्याला मुरघास कशी करायची ह्याची माहिती देतो थोडीशी. आपण बरेच दिवस झालं मुरघास करतोय. उगा आज तुम्हाला वाटत असं हो मुरघासाची माहिती सांगतोय, घरच्या कुठे करतोय, उगा हे घराजवळ होतं त्याच्यामुळे घरच्या कुठे केलं. आता आपल्याला बाहेरून लांबून मका आणायची म्हणल्यावर मोठ्या कुठेहून ट्रॅक्टर आपण उगतोय देतो भरायला. पण ह्याच्यामध्ये ना मुरघासामध्ये एक तर 500 मायक्रोनचा कागद वापरला पाहिजे, नाहीतर खडा करून भरा. पण ही ह्याचं आहे ना दुसरं एक टण्याचं आहे ना ब्रॅकेट लावा आणि तीन लय त्रास होतोय. आणि त्याच्यातले बोत आहेत ना गुढी पडते खराब होते, त्याच्या ह्याच्यातला बोत खराब होत नाही. त्याच्यामुळे काय करा, आणि वापरताना मुरघास भरताना जेवढी मेहनत होईल तेवढं तुडवा, अजिबात काय खराब होत नाही. ह्याच्यामध्ये काय वापरू नका. ह्याच्यामध्ये ना तुम्हाला बघायचं आहे का, चिकाटल्या मकाचा मुरघास केलंय, ह्याच्यात गुळ वापरला नाही, ह्याच्यात मीठ वापरले नाही, त्यांचे त्या 40-50 रुपयाला पुडी भेटती ती वापरलं नाही, अजिबात काय वापरायचं नाही. का वापरायचं नाही? त्यांनी पाणी सुटून बऱ्याच दिवस राहिले की खराब होते. हे तुमचं 2 वर्ष बी राहू द्या, अजिबात का एक गमेला भर सुद्धा खराब निघत नाही. एक टनाच्या ह्याच्यामध्ये एक गमेला आम्ही आत्ता पण खराब काढला नाही. आता आपण भरून भरून आहे ना मागच्या बारीने 50-60 टन भरलं होतं, आता ह्या बारीने आपल्याला 100 टन भरायचे. पण आता हे उगाच घरापाशी मका असल्यामुळं त्याच्यामुळं आपण ही घरच्या कुठे केले. आता लांबून मका आणायची म्हणलं घरच्या कुठे कुठे जुळत असतं का? अजिबात जुळत नसतं. त्याच्यामुळे तुम्ही गुळ वापरू नका, मीठ वापरू नका, काय वापरू नका, फक्त हाय करा. आणि भरताना तुडवायची मेहनत मात्र 100% करा. उग त्यांना भराय दिलं तर तुम्ही स्वतः उतरा, तुडू लागा त्यांना. तुम्ही म्हणू नका आमचं कष्ट जाते, कष्ट जाऊ द्या गेलं तर तुडवायची मेहनत भरपूर करा. आणि एका गायला किती टाकलं पाहिजे, काय केलं पाहिजे, त्याच्यामुळे तुम्हाला आहे ना
काय आलं तर ऊस तोडायचा आहे. लगे हा ऊस तोडून ऊन तर मारणाचं पडलंय आज, लय ऊन आहे. काय काल आपला फड पेटावलेला रानातला ऊस तोडायचा आहे.
असं ऊस घ्यावं, एकदा गाडा भरून न्यावा. एकदा न्यायला म्हणजे बंद नाही. लई लागत आहे लई चित्रावांना खायला, काय थोडं लागतंय का? ऊसाचा एक गाडा, मकाचा एक गाडा, गिनीगोलचा एक गाडा, एका टायमाला एक लागत आहे. तेवढं बी एका टायमालाच लागत खायला. परत दुसऱ्या टायमाला न्यायला यायचं, परत घास कापायला जायचं. त्यात असं हा बघा ऊस असला आपला गाडा गाडी हा बघा. बघा हो का, असं ऊस तोडावं लागतं या. बघा कशी माती येते या ऊसाला पडल्यामुळं. हा बघा हे असं नीट नाही हा बघा असं चाळावं लागतो बघा, असं तोडावं लागतो. ऊस तोडायच्या बायांच्यावर काम आहे. त्यांचं शेतकऱ्याचे तीन हे आम्ही सारखेच असं करावं लागतं. बघा माती येते अशी पडल्यामुळं. उंदरांनी लई खाल्लाय लई. बघा कसं उंदरांनी खाल्लाय. आणि खरडून तोडावं लागतो. खरडून नाही तोडला की मग परत लय दाटवाट फुटतो. लय फुटवा बी नाही झाला पाहिजे. लय फुटवा झाला की होता पांजाट मग. त्याच्यामुळे ना खरडून तोडायचा कधी बी ऊस. हा का लय चावळ आहे लय गायांना गाडा भरून काय दाव्याने बांधला बिनला निघाल्या. हो का घामाघूम झाले. लय ऊन पडलंय आता, आखरीत ऊन आहे लय, म्हणजे लय जबरच ऊन पडलंय. हा बघ अडचणीत ना किती काढावं लागतंय. ह्या बघा असं बाहेर नाही नाही हो, त्यांना उपास ठेवून जमतंय का? आपलं जीवनच त्याच्यावर आहे. हो दमानी ढकलू का मी? होय ढकलू का? दमानी घ्या. लय अडचण आहे. घालीतच नाहीत आम्ही, तिकडे लांब बाहेर काढतो खांद्यावर. एक जणा तोडून एक जणाने आणायचं. पण मला म्हणले आज जरा मोकळं झालंय, घालतोच आतमध्ये. तेव्हा घातला होता आत. लय ऊन म्हणजे लय ऊन आहे आज. मका निघून टाकली या उसाला आलतोच, म्हणलं चला थोडासा काढू आता हिडू, मग टाकू म्हणलं. आज जरा उशीरच होणार आहे अपलोड करायला, असं वेळच नाही, कामच आवरण आता.
लय म्हणजे लय ताण लागली आता लय. बघा असं झाले वातावरण. बघा कसं काय झालंय, लय साबाळ आले. इथली कुठे नेली, इकडं आणलेली होती ना आपण कुठे, इकडली कुठे नेली, तिकडं पाठीमागं लावली. आता हे राडा अजून काढायचा आहे, गोळा करायचा आहे. बघा डोग्या आपला कसं काय बसलाय, त्याची जागाच ती खाली बसतच नाही तो. बाबा कसा बसलाय वर. मागाशी शेणं टाकले होते तवर बसले हागून अजून. आता घेते शेणं बिणं टाकते.